नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे आणि खूपच इंटरेस्टिंग वळणावर आता ही मालिका आलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता जेव्हा पूर्ण आजीने आणि यांनी अर्जुनला त्याच्या लग्नाच्या विषयी कल्पना दिलेली असते, म्हणजे की तन्वीसोबत तुझं आता लग्न आम्ही लावून देणार आहोत असं सांगितल्यानंतर जेव्हा अर्जुन एवढा जबरदस्त असा त्यांच्यावरती रिॲक्ट झालेला असतो आणि ते पाहून पूर्ण आजीला आता अटॅक आलेला असतो आणि आता इकडे घरातील वातावरण खूपच जबरदस्त असं वेगळ्या मूडवर आलेलं आहे आणि आता तेच आपल्याला पुढील भागात पाहायचं आहे. तर आता होतं असं की मधू इकडे सायली ही अर्जुनची आठवण काढीत किचनमध्ये काम करत असते आणि तिला अर्जुनचं खूप आठवण येत असते आणि तिला आठवत असतं की ती अर्जुनला कशा प्रकारे तिने अर्जुनला I love you बोललेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला आता आठवत असतात आणि ती त्या आठवणीमध्ये आता पूर्ण रमलेली असते. तेवढ्या तिकडे कुसुमताई येते आणि सायली कुसुमताईला पकडून अशी गोल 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 फिरवते आणि कुसुमताईला म्हणते की कुसुमताई, आज मी एवढी खुश आहे की मला सांगता येणार नाही की मी किती खुश आहे. माझा हा आनंद आता माझ्या पोटात नाही तर पूर्ण जगात मला मावत नाही, असं सायली बोलत असते. तेव्हा कुसुमताई तिला म्हणते की अगं हो, मला किती फिरवतेस, मला आता गरगरायला होत आहे. तेव्हा सायली तिला म्हणते की कुसुमताई, मी खरंच ह्या दिवसाची म्हणजे वाट पाहत होते की मला एवढा आनंद कधी होऊ शकतो हे मला मी जीवनातही कधी मला जाणवलं नव्हतं आणि मला आता खूपच आनंद झाला आहे की मी अर्जुन सरांना I love you म्हटलेलं आहे आणि आता त्याचीच मी वाट पाहत होते की मी त्यांना कधी आणि कसं आणि केव्हा बोलेल, परंतु आता मी एकदाच फायनली बोललेले आहे. तर आता इकडं चैतन्य हा अर्जुनला त्याच्या रूममध्ये घेऊन आलेला असतो आणि त्याला झोपवत असतो. तेव्हा अर्जुन हा बेडवरती बसून म्हणतो की अरे चैतन्य, मला आता सायलीची खूपच आठवण येत आहे, कारण मला ज्या प्रकारे सायलीने आज सांगितलं तिच्या मनातलं प्रेमाबद्दल, तेव्हा मी आता खूपच खुश आहे. आणि अर्जुनही इकडं खूप खुश असतो आणि आता तो एक उशी घेऊन बसलेला असतो आणि तो चैतन्याला म्हणतो की चैतन्य, मिसेस सायलीला सुद्धा अशीच माझी माझी आठवण येत असेल का रे? तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो की अरे, तुला एकदा बायकोनी काय I love you बोलला तर तू आता एवढा आनंदी झाला आहेस. तेव्हा तो म्हणतो की हो रे, मला मिसेस सायलीची खूपच आठवण येत आहे आणि मला असं वाटत आहे की या मिसेस सायलीसुद्धा आता मला खूप मिस करत असतील. तेव्हा आता तू मला माझा फोन दे, आम्ही काय करतो की मी मिसेस सायलीला फोन करतो. तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो की अरे, मिसेस सायलीचा फोन हा मधुभाऊ नावाच्या माणसाकडे आहे. तेव्हा त्याला मधुभाऊंची आठवण करून दिलेली असती चैतन्य. आता अर्जुन म्हणतो की अरे हो, ते तर खरं आहे, आपण ठीक आहे, कुसुमताईंकडे तर फोन आहे ना, चल मी कुसुमताईंना फोन करतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणतो की थांब थांब, मीच तुला कुसुमताईंना फोन लावून देतो. आणि चैतन्य हा कुसुमताईंना फोन लावायला घेतो. तेव्हा तिकडनं कुसुमताई आणि सायली बोलत असतात. तेव्हा कुसुमताई फोन उचलतात आणि म्हणतात, सायलीला म्हणतात की अरे, चैतन्य सरांनी कशाला फोन केला आहे? तेव्हा सायली म्हणते की अगं उचल ना, काहीतरी काम असेल त्यांचं. तेव्हा कुसुमताई चैतन्याचा फोन उचलतं आणि म्हणतात की बोला चैतन्य सर, कशासाठी फोन केला आहे? तेव्हा चैतन्य म्हणतो की कुसुमताई काही नाही, इकडे आमचे अर्जुन सर थोडं सायली मॅडमना बोलायचं म्हणत आहे, त्यामुळे तुम्हाला फोन केला आहे. तेव्हा आता अर्जुनला फोन देतो आणि अर्जुन कुसुमताईंना विचारतो की कुसुमताई, तिकडे सगळे बरे आहेत ना? तेव्हा कुसुमताई म्हणते की हो, आमच्याकडे तर सगळे बरे आहेत, मी बरी आहे, मधुभाऊ बरे आहेत, शेजारच्या शेवाळे काकू बरे आहेत, आणखीन गिरोदर काका बरे आहेत आणि टपरीवाला मुन्ना पण ठीक आहे. तेव्हाच अर्जुन त्यांना म्हणतो की अहो, मी त्यांच्याबद्दल विचारत नाही, मी मिसेस सायलीबद्दल विचारत आहे. तेव्हा कुसुमताई म्हणते की अच्छा असं, त्यामुळे तुम्ही फोन केला आहे का? ओके ओके, हां, ती तर एकदम सगळ्यात आनंदी आणि ठीक आहे. तेव्हा अर्जुन कुसुमताईंना म्हणतो की मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा तिकडे सायलीसुद्धा कुसुमताईच्या मागं लागलेली असते की अगं मला बोलू दे, मला बोलू दे. तेव्हा कुसुमताई सायलीला फोन देतात आणि म्हणतात की बोला तिच्याशी. तेव्हा सायली फोन घेते आणि अर्जुनला म्हणते की कसे आहात तुम्ही अर्जुन सर, बरे आहात ना तुम्ही, मलम वगैरे लावला आहे का? तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की तुम्हीच तर लावला आत्ता थोड्या वेळापूर्वी, आणि जेव्हा तुम्ही फुंकर घातली होती ना, त्यामुळे आता माझे सगळे दुखणे बरे झाले आहे. तेव्हा इकडे अर्जुन सायलीला विचारतो की तुम्ही कशा आहात? तेव्हा सायली म्हणते की मी ठीक आहे, पण नुसतं धडधड होत आहे. तेव्हा अर्जुन तिला विचारतो की का धडधड का होत आहे? तेव्हा सायली लाजत असते आणि ती म्हणते की मला आत्ता सांगता येणार नाही का होत आहे. तेव्हा अर्जुन तिला सतत विचारत असतो की सांगा मिसेस सायली, तुम्हाला का धडधडत आहे? तेव्हा सायली म्हणते की मला तुमची खूप आठवण येत आहे म्हणून मला असं होत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की मलाही खूप आठवण येत आहे आणि आता तुम्ही गोळ्या वगैरे खा आणि आराम करा. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की नाही, मला तर तुमच्याशी रात्रभर बोलायची इच्छा आहे, परंतु सायली म्हणते की नाही, मला तर बोलता येणार नाही, मग आता तुम्ही आराम करा. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, मला तर आता झोपच येणार नाही. तेव्हा सायली म्हणते मला सुद्धा आता झोप येणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की मग आता काय केलं पाहिजे? तेव्हा सायली त्याला म्हणते की मी आता चंद्राकडे बघणार आहे आणि त्याला सांगणार आहे की माझे हे सुद्धा तुझ्याकडे बघत असतील आणि आता आम्ही दोघेही आता शांत झोपणार आहोत. तेवढ्यात इकडे दारावरची कडी वाजते आणि मधुभाऊ घरात आलेले असतात. तेव्हा कुसुमताई सायलीला इशारा करते आणि म्हणते की अगं त्या डॉक्टरांना सांग की ह्यांना गोळ्या कुठल्या घ्यायच्या आहेत ते मग म्हणजे मी उद्या घेऊन येईल. तेव्हा मधुभाऊ कुसुमताईला विचारतात की कुठल्या डॉक्टरांना फोन केला आहे? तेव्हा कुसुमताई म्हणते की अहो ते आले नव्हते का आपल्याकडे चाळीमध्ये इंजेक्शन द्यायला डॉक्टर प्रधान. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की अहो डॉक्टर, उद्या तुम्ही गोळ्यांची लिस्ट पाठवा, आम्ही ती घेऊन येऊ. तेव्हा अर्जुनला समजते की मधुभाऊ तिकडे आलेले असतात म्हणून आता अर्जुनने फोन ठेवलेला असतो. आणि इकडे आता तन्वी ही अर्जुनसाठी गरम हळदीचं दूध घेऊन आलेली असते आणि तो तेवढ्यात चैतन्य हा अर्जुनला म्हणत असतो की चल आता मी निघतो. तेव्हा ती म्हणते की हो, तू आता जाऊ शकतोस, कारण आता मी इथे आहे त्याची काळजी घ्यायला. तेव्हा अर्जुनला कळत नाही की ही असं का बोलत आहे आणि ती अर्जुनपाशी येऊन अर्जुनला म्हणते की अर्जुन हे घे दूध. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की नाही, मला दूध प्यायचं नाही. तेव्हा तन्वी त्याला म्हणते की अरे असं काय करतोयस, तुला प्यावंच लागेल. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की मला प्यायचं नाही, तू का आलीस इकडे दूध घेऊन? तेव्हा ती म्हणते की अरे आता मीच तर तुझी काळजी घेणार आहे, इथून पुढे तर मलाच तुझी काळजी घ्यायची आहे. तेव्हा अर्जुनला समजत नसतं की ही अशी का बोलत आहे. तेव्हा अर्जुन तिच्याकडे खूप रागाने पाहत असतो आणि आता ती म्हणते की ठीक आहे, मी इथे दूध ठेवते आणि जाते. तेव्हा ती अर्जुन तिला म्हणतो की तू ठेव नाही तर काही पण कर, मी ते दूध पिणार नाही. तेव्हा आता तन्वी रागाने निघून गेलेली चाललेली असते आणि ती अर्जुनजवळ जाऊन अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून अर्जुनला म्हणते की अर्जुन. तेव्हा अर्जुन तिचा हात झटकतो आणि ती अर्जुनला म्हणत असते की good night Arjun, sweet dream असं बोलून ती आता निघून गेली असती. तर आता अर्जुन चैतन्याला विचारत असतो की अरे ह्या मुलीचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो की तीच एक मोठा प्रॉब्लेम आहे. तेव्हा आता इकडे मधुभाऊ हे जेवायला बसलेले असतात आणि सायली त्यांना जेवणाचं ताट घेऊन आलेली असते आणि त्यांना म्हणत असते की मधुभाऊ तुम्ही जेवून घ्या, म्हणजे तुम्हाला गोळ्या घ्यायच्या आहेत. तेव्हा मधुभाऊ तिच्यावर खूप चिडलेले असतात आणि ते म्हणतात की मला जेवायचं नाही आणि मला गोळ्याही खायच्या नाहीत, मला काही झालेलं नाही. तेव्हा मधुभाऊ खूप रागवलेले असतात आणि सायली त्यांना समजावत असते. तेवढ्यात आता मधुभाऊ उठून घराच्या बाहेर निघालेले असतात, जे राग राग म्हणजे जेवणाच्या ताटावरून उठलेले असतात. तेव्हा कुसुमताई मधुभाऊंना अडवते आणि म्हणते की अहो मधुभाऊ, तुम्ही असं काय करता आहात? तुम्हीच तर सांगता ना की जेवणावरती राग व्यक्त करू नये म्हणून, आणि आता तुम्हीच असं वागायला लागला. तेव्हा मधुभाऊ परत दरवाजातून वापस येऊन परत आता जेवायला बसलेले असतात आणि ते आता जेवण करत असतात. तर आता इकडे सकाळ झालेली असते आणि सायली ही घराच्या बाहेर रांगोळी काढत असते आणि आज ती खूपच खुश असते आणि तिला अर्जुनची खूप आठवण येत असते आणि तिला आता आठवत असतं की अर्जुनने तिला जेव्हा तिच्याशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घरी घेऊन गेला होता तेव्हा स्वतः अर्जुननी ते तिचं कशा प्रकारे स्वागत केलं होतं हे आता सायलीला आठवत असतं. आणि आता सायली खूपच म्हणजे खूपच अर्जुनच्या आठवणीमध्ये आता दंग झालेली असते आणि तिला तिच्या लग्नाच्या सगळ्या गोष्टी आता आठवत असतात की अर्जुनने <clears throat> स्वतः तिचं औक्षण करून तिला माप ओलांडून घरामध्ये घेतलेले असते. आणि आता सायलीचं लक्ष हे तिच्या गळ्यातील मंगळसूत्राकडे गेलेलं असतं आणि ती त्याला हातात घेऊन आता सायली म्हणत असते की खरंच मला एवढे दिवस याचं महत्त्व आता समजलं नव्हतं, परंतु मला आता हे समजायला लागलेलं आहे. आणि ती त्या मंगळसूत्राला पाहत असते. आता इकडे सकाळ झालेली असते आणि सगळे लोक हे नाश्त्यासाठी खाली जमलेले असतात. तेव्हा तन्वी ही अर्जुनची वाट पाहत असते आणि ती म्हणत असते की कधी हा येतो एकदाच काय माहीत आहे. तेव्हा तिकडे अस्मिता असते आणि अस्मिता ही तन्वीकडे बघत असते आणि अस्मिता आता म्हणते की बघा किती ओढ लागली आहे आपल्या होणाऱ्या नवऱ्याची की तो कधी एकदाच खाली येतोय असं म्हटल्यानंतर घरातील सगळेच लोक अस्मिताकडे पाहून हसत असतात. आणि तेवढ्यात इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हेही खाली आलेले असतात आणि ते जेवायला बसलेले असतात. तेव्हा प्रताप हा ना चैतन्याला विचारतो की अर्जुन, तू कसा आहेस आता? तेव्हा अर्जुन म्हणतो की डॅडी, मी आता खूप खुश आहे. मला आजच्या इतकं फ्रेश कधीच वाटलं नव्हतं आणि मी आता खूपच आनंदी पण आहे आणि मला आता काही झालेलं नाही, मी खूप फिट आहे. तेव्हा पूर्णा आजी म्हणते की अर्जुन, आम्हाला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन त्यांना विचारतो की हा बोला, काय बोलायचं आहे? तेव्हा पूर्णा आजी त्यांना म्हणते की अर्जुनला म्हणते की अर्जुन, आता एवढे दिवस आपण खूप तणावामध्ये घरामध्ये काढलेले आहे, तर आता आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की तुझं आणि तन्वीचं आता आपल्याला लग्न लावायचं आहे. तेव्हा अर्जुन आता खूपच चिडलेला असतो आणि तो खूप जबरदस्त असा रागाने लालबुंद झालेला असतो आणि तो उठून उभा राहून पूर्ण आजीवर मोठ्याने ओरडतो की तुम्ही हा निर्णय कसा काय घेऊ शकतात, कारण माझं ऑलरेडी माझ्या बायकोशी लग्न झालेलं असताना माझं दुसरं लग्न लावण्याचा तुम्ही विचार तरी कसा करू शकतात. आणि आता इकडे तो म्हणतो की ही घाणेरडी कल्पना ह्याच मुलीला सुचली असेल आणि तो तन्वीला विचारतो. तेव्हा तन्वी म्हणते की अर्जुन, ही मला सुचलेलं नाही तर हे आपल्या घरातील सगळ्या मोठ्या मंडळींनी ठरवलेलं आहे असं तन्वी अर्जुनला सांगते. आणि अर्जुन आता म्हणतो की मी आता तुम्हाला शेवटचं सांगणार आहे की मी हिच्यासोबत लग्न करणार नाही आणि मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करत आहे. तेव्हा पूर्णाजी खूप चिडलेली असते, तिलाही खूप राग आलेला असतो आणि ती खूप रागाने लालबुंद होऊन आता अर्जुनला म्हणते की अर्जुन, मीही तुला आता शेवटचंच विचारणार आहे, तू ह्या तन्वीशी लग्न करणार आहेस की नाही? आणि असं बोलल्यानंतर आता पूर्ण आजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ती आता खाली कोसळत असते. आता आपल्याला पुढील भागामध्ये तेच पाहायचं आहे की पूर्ण आजी आणि हे अर्जुनला इमोशनली ब्लॅकमेल करून ह्या लग्नासाठी तयार करतात का आणि अर्जुन ही त्यासाठी तयार होणार आहे का? तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण ह्या मालिकेचे सगळ्यात आधी जे एपिसोड आहे त्यांचे रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती सर्वात आधी आपण तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.